गोव्यात पणजी इथं सुरू असलेल्या इफ्फी महोत्सवात आजच्या दिवसाची सुरुवात राजू हिरानी यांच्या लेखन आणि संकलन याविषयीच्या मार्गदर्शनानं झाली. अभिनेते दिग्दर्शक गुरुदत्त यांच्या शंभराव्या जयंती वर्षानिमित्त दास्तान ए गुरुदत्त हा कार्यक्रम दुपारी होईल. तसंच निर्मितीनंतरच्या कला आणि तांत्रिक प्रक्रियेविषयीची कार्यशाळा आज आयोजित करण्यात आली आहे. इंडियन पॅनोरमामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचे अद्वितीय शौर्य आणि लढा पडद्यावर साकारणाऱ्या छावा या लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित चित्रपटाचा देखील समावेश आहे. इफ्फी चित्रपट महोत्सवात काल विविध लोकनृत्य, लोकगीतं आणि नाट्यमय कथाकथनाचा अनोखा सोहळा रंगला. केंद्रीय संचार कार्यालयाच्या पथकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या देशभरातल्या कलाकारांनी आपल्या कलेनं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. नीलगिरीज, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी आणि शिकार या तीन चित्रपटांचं सिनेविश्व या चित्रपटातील कलाकार आणि चमूनं उपस्थितांसमोर मांडलं. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीचे दिग्दर्शक परेश मोकाशी आणि निर्माते भारत शितोळे यांनी आपल्या मूळ नाटकाचं चित्रपटात रूपांतर करताना आलेले अनुभव सांगितले. गरिबीसारख्या गंभीर विषयावर आधारित अनेक उत्तम विनोदी कलाकृती निर्माण झाल्या आहेत. विनोद कधीच सत्य लपवू शकत नाही, उलट अनेकदा तेच सत्य प्रभावीपणे प्रकट करतो, असं मोकाशी यांनी यावेळी सांगितलं. ओ टी टीमुळे संधी वाढल्या आहेत, परंतु प्रादेशिक चित्रपटांना या माध्यमावर अजूनही तितकंसं स्थान मिळत नसल्याचं मत निर्माते भारत शितोळे यांनी व्यक्त केलं. गोव्यात पणजी इथल्या इफ्फी महोत्सवात ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांनी हार मानणं हा पर्याय नाही या विषयावर मास्टर क्लास घेतला. छत्रपती.